एकाच गावात राहायच्या. दोघींमध्ये खूप प्रेम होतं. गीता जेव्हा गीता सविता तेरा वर्षाच्या झाल्या तेव्हा काय झालं की गीताच्या घरच्यांवर दबाव येण्यास सुरुवात झाली त्यांच्या नातेवाईकांकडून. कशामुळे झाली असेल बरं? हा, हुशार आहेत मुली. हा, लग्नासाठी. तर गीताच्या घरच्यांवर दबाव येण्यास सुरुवात झाली लग्नासाठी. तर मग गीता आणि सविता एक दिवस गप्पा मारत बसलेल्या. मग गीता सविताला काय म्हणते, ए सविता, अगं ऐक ना ग, आमच्या काकू म्हणत होत्या की मी आता मोठी झाले, त्या माझ्यासाठी मुलगा शोधत आहेत. त्या म्हणत होत्या की मी आता मोठी झाले, तर आता काय छान छान कपडे, छान छान दागिने, खूप सारं मेकअपचं सामान, त्यानंतर खूप साऱ्या भेटवस्तू, किती मज्जा येईल ना. अगं सविता, एक काम कर ना, तू पण माझ्यासोबत लग्न कर, आपण दोघी एकाच मंडपात लग्न करूया, किती मज्जा येईल ना. सविता म्हणते, नको बाई, मी काही लग्न करणार नाही, मला शिकून सवरून खूप मोठं बनायचंय, माझ्या आई पप्पांचं स्वप्न पूर्ण करायचंय, माझ्या पप्पांना आईला घरामध्ये आर्थिक मदत करायची आहे, मला नाही लग्न करायचं. असं म्हणून सविता गीताच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करते. आणि इकडे गीता काय करते, तिला मिळणाऱ्या प्रलोभनाला बळी पडते, त्या भेटवस्तूंमध्ये वाहून जाते आणि लग्न करून घेते. मग काय होतंय आता मला सांगा, गीताचं लग्न झालं, सविता शिक्षण घेत आहे, तर मला सांगा गीता सासरला गेली, काय काय करत असेल रे ती आता? भांडे धुत असेल, कपडे धुत असेल, आणखीन स्वयंपाक, शाबास, आणखीन घर पुसायचं, शाबास, आणखीन पाहुणचार, येणाऱ्या जाणाऱ्यांचा पाहुणचार करत असेल. आणि सविता काय करत असेल? अभ्यास, बरोबर आहे, सविता अभ्यास करत असेल. खूप छान, हुशार आहेत हा तुम्ही सगळे. वेणुताईच्या मुली आहे ना, खूप हुशार आहेत बाई सगळ्या, शिस्तीत पण आहेत आणि हुशार पण आहेत. खूप छान वाटलं तुमच्याकडे पाहून आणि तुमच्या पुढं सत्र घेताना. तर बघा, तुम्ही म्हणताय तसंच गीताच्या घरी सासरमध्ये गीता दररोज काय काम करते? भांडे घासते, कपडे धुते, फरशी पुसते, स्वयंपाक करते, येणाऱ्या जाणाऱ्यांचा पाहुणचार करते आणि हे सगळं करून शेताला जाते. शेत पण आहे ना, हा, आणि सगळं करून शेतीच्या कामाला जाते. मग दिवसभर काम करून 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 इतकी थकून जाते की संध्याकाळी कधी झोप लागली कळत नाही तिला. बारा तेरा वर्ष म्हणजे बघा ना तुम्ही, सहावी सातवीची गीता, सहावी सातवीच्या लेकरांना खेळायचं वय असतं आणि त्या वयात जर लग्न केलं तर ते लेकरू एवढं सारं काम करून थकणार नाही का ग? हा, मग खूप थकून जाते. इकडे सविता, सविताचंही आयुष्य काही फुलांनी सजलेल्या पलंगासारखं नव्हतं बरं. सवितालाही खूप अभ्यास करावा लागायचा, रात्रभर तिला अभ्यास करावा लागायचा आणि त्याचबरोबर तिची आई सारखं टोमणे मारायची. कशाबद्दल? मुलगा आणि मुलगीमध्ये दोघांमध्ये ती भेदभाव करायची. तिचं काय म्हणणं होतं की मुलीच्या शिक्षणामध्ये एवढा खर्च करून काय फायद्याचा, त्याच्यापेक्षा मुलाच्या शिक्षणात खर्च केला तर त्याचा तरी आपल्याला फायदा होईल, कारण मुलगी परक्याचं धन आहे, लग्न करून दुसऱ्याच्याच घरी जाणार आहे ती, मग विनाकारण हिला एवढं कशाला शिकवायचंय, म्हणून तिची आई किरकिर करायची. पण तिचे बाबा खूप चांगले होते बरं. बाबांना तसं नाही वाटायचं. बाबांना वाटायचं की जर माझी सविता शिकली तर ती स्वतःच्या पायावर उभं राहील, लग्न झाल्यावर तिच्या नवऱ्याकडे तिला हात पसरायची गरज पडणार नाही, तिच्या सासरच्या लोकांकडे तिला भीक मागायची गरज पडणार नाही, आणि ही स्वतः शिकली तर तिच्या पुढच्या पिढीलाही काय करेन, शिक्षित करेन. म्हणून तिला काय वाटायचं, तिच्या पप्पांचा तिला सपोर्ट होता. तर मग सविता शिक्षण घेत होती आणि गीता घरचं काम, शेतातलं काम या कामामध्ये दंग असायची. मग काय झालं, पहिल्या वर्षी गीता गरोदर राहिली. जेव्हा गीता गरोदर राहिली तेव्हा घरचं काम चुकत होतं का तिला? नाही, घरचं काम तिला करावंच लागायचं आणि परत तिला स्वतःची पण काळजी घ्यावी लागायची. पण तिला हे सगळं काम करत असताना स्वतःची काळजी घेणं होत नव्हतं. मग अशा वेळेस काय झालं की पहिलं बाळ तिला पहिलं बाळ जेव्हा झालं तेव्हा ते कुपोषित झालं. कशामुळे कुपोषित झालं? त्याची तिची स्वतःची शरीराची वाढच पूर्ण नव्हती झालेली, म्हणून तिचं पहिलं बाळ कुपोषित झालं. इकडे सविता, सविताच्या आयुष्यात काय होतंय बघा. दिवाळीपर्यंत घरीच असतात आई पप्पा, पण दिवाळीच्या नंतर आपल्याकडचे लोक कुठं जातात रे? कारखाना. मग तसंच सविताचे आई बाबा कारखान्याला जाणार होते. मग कारखान्याला जात असताना सविताच्या आई पप्पांना म्हणजे विचार पडला की आपण सविताला कोणाजवळ ठेवून जावं बरं.
कारण एकट्या मुली घरी सुरक्षित नसतात. आणि जास्त कारण तर हेच आहे आपल्या बीड जिल्ह्यात लग्नाचं, की जेव्हा आई वडील कारखान्याला जातात तेव्हा मुलींना सांभाळायला कोणी नसतं, म्हणून सुद्धा लग्न करतात. एवढ्या मोठ्याल्या मुली घरी कसं ठेवावं, कोणाच्या भरोशावर ठेवावं, म्हणून सुद्धा ते ठेवून जातात आणि त्यांचं ठेवण्याच्या म्हणजे सुरक्षितता नाही म्हणून लग्न करतात. मग आता सविताच्याही पुढे प्रश्न होता काय करावं, पण सविता जिद्दी होती. सविताने तिच्या शाळेतील सरांच्या मदतीनं, तिच्या शाळेतल्या सरांनी तिला मार्गदर्शन केलं की तू एवढं शिक्षण इथं पूर्ण केलं की पुढच्या शिक्षणासाठी ज्या मुलींना शिक्षणाची आवड आहे पण आर्थिक परिस्थिती चांगली नाही त्या मुलींना शहरामध्ये हॉस्टेल असतात, निवासाची सोय असते, तेही शासन मान्य, आणि या सगळ्या सुख सुखसुविधा त्यांना मोफत असतात आणि या सुरक्षितही असतात. हे सरांच्या मार्गदर्शनावरून सविताने शहरामध्ये प्रवेश घेतला, हॉस्टेलमध्ये राहिली आणि तिचं शिक्षण तिनं पूर्ण करत राहिली. इकडे गीताचं काय झालं, दिवाळीपर्यंत गीता शेतात काम करायची आणि दिवाळीच्या नंतर ती कुठं जायची, कारखान्याला जायची ऊस तोडायला. तर पहा, ऊस तोडायला गेलेली गीता ऊस तोडत असताना काय झालं की ऊस तोडत असताना तिच्या कोयत्याचा घाव एका हातावर बसला, दुसऱ्या हातावर खूप सारं रक्त वाहून जाऊ लागलं. ते रक्त वाहत असताना गीताला चक्कर आली, गीताला चक्कर आली. मग तिच्या नवऱ्याने जवळच्या हॉस्पिटलमध्ये तिला प्रथमोपचारासाठी नेलं आणि त्या ठिकाणी प्रथमोपचार झाल्यानंतर जेव्हा गीता हळूहळू शुद्धीवर येऊ लागली, तिनं जेव्हा डोळे उघडून पाहिलं तर तिला आश्चर्याचा धक्काच बसला. कशामुळे बसला असेल ग? हा, तिची मैत्रीण. हा, तुमचा अंदाज एकदम बरोबर आहे. तिची मैत्रीण सविता डॉक्टर बनलेली. मग जेव्हा गीतानं तिला बघितलं की आपली मैत्रीण आपला इलाज करत आहे, तिला तिचं मन भरून आलं आणि तिनं तिच्या मैत्रिणीला कडकडून मिठी मारली आणि ती रडायला लागली. दोघीही रडायला लागल्या. सविताकडे जेव्हा बघितलं तेव्हा सविता त्या डॉक्टरच्या युनिफॉर्म मध्ये, सविताच्या चेहऱ्यावर असं तेज आलेलं, सविता अशी खुर्चीवर बसलेली, मॅडम बसल्यात तसं, आणि गीता शेतामध्ये त्या ऊस तोडायला गेलेली. सविताला गीताकडे पाहून फार वाईट वाटलं. सविताला गीताकडे पाहून फार वाईट वाटलं. कशामुळे वाईट वाटलं की एकेकाळी एवढी हुशार असणारी गीता, अभ्यासात चुनचुनीत असणारी गीता, दिसायलाही खूप सुंदर होती, आज हाडाच्या सापळ्यामध्ये दिसत आहे आणि तिचा विवाह मी रोखू शकले नाही म्हणून सविताला खूप वाईट वाटू लागलं.
आता इथे गोष्ट संपते. आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला गीता बनायचंय का सविता बनायचंय? छान, सविता बना. कारण ह्या गोष्ट ही गोष्ट नुसता गोष्ट नाही तर आयुष्याचा लेखाजोखा आहे. एक आयुष्य घडलेलं आहे. पुढच्याला ठेच मागचा शहाणा होतो की नाही, तसं तुम्हाला दोघांमधला भेद कळाला असेल, असं घडतं. मग जेव्हा आपल्याला हे कळालं तर आपण शहाणं झालं पाहिजे की नाही? जसं की सविता कोणत्याही भूलथापांना बळी पडली नाही, प्रलोभनांना बळी पडली नाही, लग्न केलं नाही, अभ्यास करून स्वतःच्या पायावर उभी राहिली आणि डॉक्टर बनली. पण गीताने काय केलं? प्रलोभनाला बळी पडली, त्या भेटवस्तूंमध्ये वाहून गेली. लोकांनी सांगितलं की बाबा होणारा नवरा लई चांगला आहे, त्याच्या घरी लई मोठं शेत आहे, त्याच्या घरी बंगला आहे, गाडी आहे, काय काय सांगितलं, तर त्या गोष्टीला गीता भुलली आणि त्या भूलथापांना बळी पडून तिनं लग्न केलं. पण ते किती दिवस टिकलं? चार दिवसच टिकलं. आणि आयुष्यभर तिला काय करावं लागलं? कामच करावं लागलं. कारण कमी वयात लग्न केल्यामुळे तिच्या नवऱ्यालाही नोकरी होती का? दोघंही कमी शिकलेले, म्हणजे शिक्षणच पूर्ण झालेलं नाही, म्हणून तिला आयुष्यभर गरिबी सहन करावं लागली, आयुष्यभर कष्ट करावं लागणार आहे आणि आयुष्यभर तिला कामच करावं लागणार आणि आर्थिक परिस्थितीचा सामना करावा लागणार. परंतु इकडे सविताचं आयुष्य कसं झालं? सविता स्वतः डॉक्टर झाली, आई वडिलांनाही आधार देणार आणि ज्या घरी लग्न करून जाईल त्या घरालाही तिचा खूप मोठा आधार असणार. तिच्याकडे आर्थिक गरिबी असणार आहे का? ती आर्थिकदृष्ट्या प्रबळ असणार आहे, तिला आर्थिक गरिबी येणार नाही. मग हे थोडंसं तिनं दम खाल्ला असता तर हिचं सुद्धा आयुष्य खूप चांगलं राहिलं असतं. म्हणून ह्या गोष्टीवरून शिकायचं की आपण कसं राहायचं किंवा आपल्याला काय बनायचं हे आपल्या हातात आहे. बरोबर आहे का नाही? गोष्ट आवडली ना तुम्हाला? छान. आता यानंतर आपण खेळ घेणार आहोत. खेळ घेणार आहोत त्याच अगोदर, खेळाच्या अगोदर आपण पथनाट्य घेऊ. हा, तुम्ही बसवलेलं पथनाट्य घेऊ आणि त्यानंतर आपला खेळ घेऊया. ठीक आहे.
मुलींचे मी नावं घेते आधी. अ, वैष्णवी राठोड, अनुष्का अवताडे, आदिती गायकवाड, भंडे अमृता, तेजल आपेट, योगिता कांबळे आणि रिद्धी मोरे या सर्वजणी आपल्यासमोर एक छोटंसं बालविवाहासाठी पथनाट्य सादर करणार आहेत.